बांगलादेशमध्ये मोठ्या राजकीय घडामोडी पाहायला मिळतात. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिलाय. त्यामुळे बांगलादेशमध्ये अस्थिर परिस्थिती सध्या पाहायला मिळते. मागच्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या आंदोलनांमुळे बांगलादेशमध्ये मोठा हिंसाचार सुरू आहे आणि या पार्श्वभूमीवर शेख हसीना यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिलाय आणि त्यांच्या राजीनाम्यानंतर तिथली सत्ता आता लष्कराच्या हाती जाण्याची शक्यता आहे. दरम्यान शेख हसीना यांनी बांगलादेश सोडला असून त्या भारतातील आगरतळामध्ये दाखल झाल्यात. तर त्या ठिकाणी बांगलादेशमधील शेख हसीना यांच्या घरी आंदोलक घुसलेले आहेत. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर भारत आणि बांगलादेश सीमेवर भारताच्या बीएसएफने हाय अलर्ट जारी केलाय. भारत बांगलादेश सीमेवरील मनकाचर आसाममधील सीमा सील करण्यात आलेल्या आहेत आणि ढाका एरोड्रोम रात्रीपर्यंत बंद असल्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. भारतीय विमानतळ प्राधिकरणाला या सूचना मिळाल्यात. त्याचप्रमाणे भारत बांगलादेश दरम्यानची रेल्वे सेवा रद्द करण्यात आली आहे. तर भारतीय परराष्ट्र मंत्रालय या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहे.